श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय सनातनी कुटुंबातील भक्तांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण एका अशा विषयाला समर्पित आहोत जो तुमच्या घराला आणि मनाला स्थिरता आणि शांती देणारा आहे, तो म्हणजे नामस्मरण आणि त्याचा आपल्या संपूर्ण कुटुंबावर होणारा अद्भुत आणि सखोल परिणाम. आजकाल जीवनात खूप धावपळ आहे. ताण, चिंता आणि नकारात्मकता आपल्याला सतत घेरून टाकते. आपल्याकडे वेळ कमी असतो आणि समस्या जास्त असतात. अशा वेळी स्वामींनी दिलेले एक साधे आणि सर्वात प्रभावी साधन म्हणजे नामस्मरण. हे केवळ ओठांनी बोलणे नाही, तर हे तुमच्या आत्मा आणि परमेश्वराचे मिलन आहे. नामस्मरण म्हणजे काय? स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ हा केवळ एक मंत्र नाही, तर तो एक तारक मंत्र आहे जो तुम्हाला भवसागरातून तारून नेतो. नाम हे देवाचे अदृश्य रूप असते. तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचे नाम घेणे म्हणजे त्या शक्तिशाली ऊर्जेला तुमच्याकडे आकर्षित करणे. वैज्ञानिक दृष्टीने पाहिल्यास जेव्हा आपण वारंवार एकाच शब्दाचा उच्चार करतो तेव्हा आपल्या मेंदूत सकारात्मक कंपने, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण होतात. ही कंपने नकारात्मक विचार दूर करतात आणि मन एकाग्र होते. हेच कारण आहे की जेव्हा आपण रागात असतो तेव्हा नामस्मरण केल्याने आपला राग हळूहळू शांत होतो. हा परिणाम केवळ शारीरिक नसून आत्मिक असतो. आध्यात्मिक दृष्टीने पाहिल्यास नामस्मरणामुळे आपली थेट ईश्वराशी कनेक्टिव्हिटी जोडली जाते. तुम्ही जगात कुठेही असाल, नामस्मरण तुम्हाला देवाच्या जवळ नेते. स्वामींनी वारंवार सांगितले आहे, नाम घेणाऱ्याला मी कधीच अंतर देत नाही. नामस्मरण म्हणजे तुम्ही स्वामींना सतत आठवण करून देत आहात की मी तुमचा आहे, तुम्ही माझ्या पाठीशी राहा. समजा तुम्ही एका अंधाया खोलीत आहात आणि तुम्हाला भीती वाटत आहे, तेव्हा तुम्ही फक्त स्वामी म्हणून हाक मारली तरी लगेच तुमच्या मनात एक प्रकाश निर्माण होतो. नामस्मरण हे याच प्रकाशाचे निरंतर स्रोत आहे. ते संकटकाळी तुमचा आधारस्तंभ बनते. नामस्मरणाची ही सवय तुमच्या कठीण वेळेत तुमच्या मदतीला धावून येते. आता आपण पाहूया की या नामस्मरणाचा परिणाम केवळ आपल्यावरच नाही, तर आपल्या संपूर्ण कुटुंबावर कसा होतो. ज्या घरात रोज नामस्मरण किंवा जप होतो त्या घराला आपोआप एक संरक्षक ऊर्जा कवच, प्रोटेक्टिव्ह शील्ड तयार होते. हे कवच घराला वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा आणि बाहेरच्या तणावापासून वाचवते.
त्यामुळे घरातील भक्तांचे मन शांत आणि सुरक्षित राहते. कुटुंबातील वाद आणि भांडणे कमी होतात, कारण नामस्मरणाने व्यक्तीचे मन शांत होते आणि शांत मनाने घेतलेले निर्णय नेहमी योग्य असतात. जेव्हा नवरा बायको दोघेही जप करतात, तेव्हा त्यांच्या नात्यात प्रेम आणि समजूतदारपणा वाढतो. यासोबतच नामस्मरण आपल्या मुलांना उत्तम संस्कार देते. लहान मुलांना नामस्मरण करण्याची सवय लावल्यास त्यांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. तुम्ही त्यांना टीव्ही बघण्याऐवजी किंवा फोन वापरण्याऐवजी 10 मिनिटे देवाचे नाम घ्यायला सांगा. हे संस्कार त्यांना जीवनात पुढे जाण्यासाठी खूप मदत करतात. तसेच नामस्मरण केल्याने मन स्थिर होते. स्थिर मनाने घेतलेले व्यवसायातील निर्णय आणि आर्थिक नियोजन कधीच चुकत नाही. अशा प्रकारे नामस्मरण आर्थिक स्थैर्यासाठी देखील अप्रत्यक्षपणे मदत करते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा संपूर्ण कुटुंब एकत्र बसून अगदी थोड्या वेळासाठी फक्त 5 मिनिटे नामस्मरण करते, तेव्हा त्या घरातील शक्तिमान ऊर्जा अनेक पटीने वाढते. हा एकत्रित जप कुटुंबाला एका अदृश्य धाग्याने बांधून ठेवतो. नामस्मरण करण्यासाठी कोणतीही विशेष वेळ किंवा नियम नसतो, पण काही सोप्या पद्धती आहेत ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. पहिली, वेळ निश्चित करा. सकाळी आणि संध्याकाळी फक्त 10 मिनिटे वेळ ठरवून घ्या. दुसरी, माळ वापरा. जप करण्यासाठी रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ वापरा. माळेचा वापर केल्याने तुमचे मन भटकत नाही आणि एकाग्रता वाढते. तिसरी, नामस्मरण चालू ठेवा. अजपा जप स्वयंपाक करताना, प्रवास करताना, गाडी चालवताना किंवा चालताना नामस्मरण मनातल्या मनात सुरू ठेवा. याला अजपा जप म्हणतात. हा जप तुमच्या नकळत तुम्हाला ऊर्जा देत असतो. चौथी, भावना आणि अर्थ. नामस्मरण करताना त्याचा अर्थ किंवा त्यामागील भक्तीची भावना मनात ठेवा. केवळ यांत्रिकपणे जप करू नका. नामस्मरण म्हणजे देवाशी संवाद साधणे. तुम्ही जितके जास्त नाम घ्याल, तेवढे जास्त स्वामी तुमच्या जवळ राहतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करतील. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला तुम्ही स्वामी समर्थ म्हणा आणि बघा, स्वामी तुमच्यासाठी प्रत्येक काम कसे सोपे करतात. तर माझ्या प्रिय सनातनी कुटुंबातील भक्तांनो, आजपासून आपण नामस्मरणाला केवळ एक पूजा न मानता आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवूया.
आपल्या कुटुंबात शांतता, प्रेम आणि समृद्धी आणण्यासाठी नामस्मरणाचे हे साधन वापरा. आज संकल्प करा की रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही तुमच्या कुटुंबासह शांतपणे नामस्मरण कराल. तुमच्या जीवनातील सर्वात कठीण प्रसंगात स्वामींनी तुम्हाला कशी मदत केली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव इतरांना प्रेरणा देईल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या सनातनी कुटुंब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आध्यात्मिक विचारासोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.